लवकर बसायचं बाळा. अगतराव सावंत पाटील उपस्थित आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. साकेत पुजारी यांचे हार्दिक स्वागत आहे. अगतराव सावंत साहेब सत्कारासाठी इकडे यावं. साठे पुजारी आपण आत या. एकनाथ मारकराबा उपस्थित झाले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
हात सोड की, हात सोड की, कुठनं सोडायचा?
आणि इकडे राजेवाडीकरानं कब्जा घेतला, छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला आणि कोपऱ्याचा घुटना मानेवरती ठेवला राजेवाडीकरांना. हो, एकनाथ मारकडचा पत्ता झंजेवाडी विजय झाला आणि एकनाथ मारकड वस्तादचा चिरंजीव आहे. प्रताप मोहिते पाटलाचा पट्टा इकडे विजय झाला. श्वास आहे आणि इकडं निकाल वल्ले वल्ले लारे दिघंची गोरख पवारचा पट्टा विजय झाला राजेवाडीचा. याच गावचा सनीरा पुंडसर यांच्याकडून शंभर रुपये राजेवाडी करायला आणि हनुमंत गलांडे वस्ताद यांच्याकडून मार्कर पैलवानला शंभर रुपये, बंडू चव्हाण कडून शंभर रुपये, संजय जगताप कडून कुणाला राजेवाडीकरासाठी शंभर, गंगाधर चांगल यांच्याकडून चव्हाण करे चव्हाणसाठी शंभर. पुढच्या वर्षी मोठा पैलवान व्हावा, राजेवाडीचं नाव महाराष्ट्रात करावं.
बांध जमण्या जमण्या मुळी
आणि इकडे सदाशिवनगर विजय झाला.
बांध बांध तिथंच मुळी.
आता लावा कुस्ती, बराच वेळ झाला तीनशे.